Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दोन घटनांमध्ये पानशॉपचे नुकसान, धमकीप्रकरणी रेकॉर्डवरील गुन्हेगारांविरुद्ध गुन्हे. इचलकरंजी शहरात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये धमकी देणे आणि पानशॉपचे नुकसान केल्याच्या आरोपावरून रेकॉर्डवरील गुन्हेगारावर गावभाग पोलिसात अदखलपात्र गुन्हा दाखल झाला आहे. संजय तारदाळे राहणार गावभाग, बाजी कोरवी राहणार कोरवी गल्ली, वैभव कोरवी आणि निखिल दुधाने अशी त्यांची नावे आहेत. फिर्यादी महादेव सुरेश मांडवकर, वय त्रेपन्न, व्यवसाय पानशॉप, यांच्या राहत्या घरी विक्रमनगर परिसरात आरोपी संजय तारदाळे, बाजी कोरवी, वैभव कोरवी आणि निखिल दुधाने हे चौघेजण आले. त्यांनी फिर्यादीचा मुलगा अनिकेत याची विचारपूस करताच घरासमोरच शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी फिर्यादी आणि त्यांचा मोठा मुलगा आदर्श मांडवकर घटनास्थळी उपस्थित होते. संपूर्ण प्रकारामुळे कुटुंब भयभीत झाले. आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच दिवशी दुसऱ्या घटनेत दुपारी अडीच वाजता टाकवडे रस्ता साई पानशॉपजवळ आरोपींनी पुन्हा एकदा दहशत माजवली. फिर्यादी नितेश मारुती पाटील, वय बत्तीस, राहणार गावभाग, महादेव मंदिर पाटील गल्ली, याच्या अनुपस्थितीत त्यांचे पानशॉप फोडून नुकसान करण्यात आले. या घटनेची माहिती गाळा मालक पिंटू कोळी यांनी फिर्यादीस दिली. घटनास्थळी आल्यानंतर फिर्यादीस पानशॉपचे मोठे नुकसान झाल्याचे आढळून आले. त्यावरून त्यांनी पोलिसात तक्रार दिली. यावरून आरोपी संजय तारदाळे, बाजी कोरवी व निखिल दुधाने यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोन्ही प्रकरणातील आरोपी संजय तारदाळे, बाजी कोरवी व निखिल दुधाने यांच्यावर यापूर्वीही गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.